नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया मोठी बातमी. आता UPS नंतर निवृत्त कर्मचाऱ्यांना मिळणार मोठे गिफ्ट, जाणून घ्या कसा होणार फायदा. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, निवृत्त कर्मचारी यांच्याकरिता ही एक खुश खबर आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी युनिफाईड पेन्शन स्कीम लॉन्च केल्यानंतर आता केंद्र सरकार आपल्या माजीची कर्मचाऱ्यांसाठी सेवानिवृत्त नवीन सरलीकृत पेन्शन अर्ज फॉर्म जारी केला आहे. या पेन्शनच्या स्वरूप काय आहे, पुढील प्रमाणे जाणून घेऊया. एकीकडे सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये जुनी पेन्शन योजना म्हणजेच OPS लागू करण्याची मागणी सुरू असतानाच अलीकडच्या काळामध्ये केंद्र सरकारने युनिफाईड पेन्शन योजना म्हणजेच UPS, एकीकृत पेन्शन योजना जारी केली असताना आता सेवेत असलेल्या कर्मचाऱ्यांसह केंद्र सरकार माजी कर्मचाऱ्यांसाठी मोठे पाऊल उचलण्याच्या तयारीत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातील केंद्र सरकारने शुक्रवारी 30 ऑगस्ट रोजी नवीन सरळ पेन्शन योजना फॉर्म अर्ज जारी केला आहे. पेन्शन आणि पेन्शनर्स कल्याण विभाग ने 16 जुलै 2024 रोजी एक अधिसूचना जारी केली होती. निवेदनानुसार फॉर्म नंबर 6A च्या साध्या पेन्शन अर्जाविषयी माहिती दिली होती. आता डिसेंबर 2024 पासून सेवानिवृत्त होणाऱ्या सर्व केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी हा फॉर्म भविष्यात EHRMS online मॉड्यूलमध्ये उपलब्ध होईल. केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह यांच्या हस्ते EHRMS प्लॅटफॉर्मसह नवीन पेन्शन अर्ज लॉन्च केला जाईल. सदरील धोरणाअंतर्गत कमाल शासन किमान सरकार एक मोठा उपक्रम सरकारने हाती घेतला आहे. पेन्शनधारकांना काय होणार फायदा? नव्या फॉर्म प्रणालीद्वारे भविष्यातील प्रक्रियेमुळे केवळ सिंगल साईनद्वारे पेन्शन फॉर्म सबमिशन सुलभ होईल. विशेष म्हणजे पेन्शन प्रक्रियेच्या संपूर्ण प्रक्रियेचे एंड टू एंड डिजिटलायझेशन साध्य केले जाणार आहे. सेवानिवृत्तीनंतर लगेच पेन्शन सुरू होईपर्यंतचे काम डिजिटल पद्धतीने करता येणार आहे. मित्रांनो, संपूर्ण पेन्शन प्रक्रियेचे कामकाज पेन्शन पेपरलेस कामकाजाच्या दिशेने एक पाऊल असणार आहे. आता यापुढे युजर इंटरफेससह पेन्शनधारकांना अपूर्ण किंवा गहाळ फॉर्मबद्दल काळजी करण्याची गरज भासणार नाही. धन्यवाद.